माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. वकिलीच्या कारकिर्दीत दोन प्रकारचे पक्षकार आजपर्यंत पाहण्यात आलेत. एक पक्षकार जे प्रत्येक तारीख तारीख न चुकवता प्रत्येक तारखेला हजर राहतात आणि प्रत्येक तारखेला नवीन नवीन इन्फॉर्मेशन, नवीन नवीन माहिती त्यांच्या वकिलांना देत राहतात आणि एस टीने प्रत्येक तारखेला एस टीने सकाळची पहिली गाडी तालुक्याची जी असेल त्या एस टीने येऊन दहा वाजता कोर्टाच्या पायरीवर वकिलांची वाट बघत बसतात कागदपत्रासहित. आणि दुसऱ्या दुसरे पक्षकार हे असे की जे वर्षभर तारखेला येतात आणि वर्षभरानंतर कंटाळून जातात, थकून जातात, तारखेला यायचं बंद करतात आणि मग त्यानंतर वकिलांना त्यांना पत्र पाठवावं लागतं की तुम्ही तारखेला हजर राहत नाही, तारखेला तुम्ही इथून पुढे आला नाही तर तुमचं वकीलपत्र रद्द करण्यात येईल. अशा प्रकारे जेव्हा दोन्ही प्रकारचे जेव्हा पक्षकार असतात, एक जे पहिले पक्षकार असतात ज्या मी उल्लेख केला ते अतिशय हुशार आणि चालाक असतात, कारण ते प्रत्येक तारखेला हजर राहतात, त्यामुळे त्यांना प्रत्येक तारखेची माहिती असते. परंतु असे पक्षकारही असतात की ज्यांना कामकाजामुळे आणि बाहेरगावी असल्यामुळे तारखेला येणं हजर राहता येत नसतं, परंतु त्यांनीही वकिलांच्या कॉन्टॅक्ट्समध्ये राहिले पाहिजे किंवा कुलमुखत्यार देऊन प्रत्येक कामाची डिटेल माहिती घेतली पाहिजे. आता मी असं तर म्हणणार नाही की लगेच ताबडतोब निकाल लागेल किंवा सहा महिन्यात दिवाणी दाव्याचा निकाल लागेल, कारण हे अतिशयोक्ती होईल. कारण सिव्हिल प्रोसिजर कोडनुसार आपलं दिवाणी कामकाज चालत असतं. आता ते प्रोसिजर कोणत्या, त्या एखाद दिवशी त्याचा व्हिडिओ नक्कीच करेन. परंतु त्यानंतर दोन्ही पक्षाला समान संधी दिली जाते. त्यांचे पुरावे, त्यांचा साक्ष तपास ह्या सर्व गोष्टी दोन्ही बाजूला दोन्ही प्रकारे त्यांना संधी देऊन न्यायाच्या तराजूनुसार मेहरबान कोर्ट निकाल देत असतं. परंतु जेव्हा दोन्ही बाजूने वेळ येते, दोन्ही बाजूचे जेव्हा कामकाज सुरू होते त्यावेळेस वेळ हा होणारच. आणि आतापर्यंत असं कुठलंही दिवाणी कामकाज झालेलं नाही की त्याचा निकाल सहा महिन्याच्या आत लागला असेल, एक्सेप्ट जर त्याच्यामध्ये तडजोड झाली असेल तर. का काही क्वचितच केसेसमध्ये, काही क्वचित क्वचितच दाव्यामध्ये तडजोड होते, सर्वच दाव्यामध्ये तडजोड होते असे नाही, कारण काही दावे असे असतात की जे तडजोड होण्यायोग्यच नसतात आणि त्यामध्ये कधीकधी एक बाजू तडजोडीसाठी तयार असते पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या काही तडजोडीच्या अटी मान्य नसतात. आणि कोणीही विनाकारण जाणून बुजून तर काही दिवाणी दावा करत नाही किंवा कोणी मुद्दामहून कोर्टाची पायरी चढत नाही. त्यामुळे आजच्या भागात मी असे जे काही पाच महत्त्वाचे नियम सांगणार आहे, पाच महत्त्वाचे मार्ग सांगणार आहे. नंबर एक, तात्पुरता स्थगिती आदेश. कोर्टाकडे अर्ज करून तात्पुरता स्थगिती आदेश मिळवता येतो. उदाहरणार्थ जमिनीच्या वादात दुसऱ्या पक्षकाराला काम थांबवण्याचा आदेश मिळवता येतो. उदाहरणार्थ समजा एखाद्याचं बांधकाम चालू असेल किंवा एखादा प्रॉपर्टी विकण्याच्या नादात असेल तर त्यावर आपण लगेच तात्पुरता स्थगिती आदेश मेहरबान कोर्टाकडे अर्ज करून मिळवू शकतो. नंबर दोन, तात्पुरता दिलासा मागणे. म्हणजेच दावा दाखल करताना मुख्य प्रकरणात निकाल येईपर्यंत तात्पुरता दिलासा मागता येतो. त्यासाठी प्रथमदर्शनी आपली केस मजबूत आहे आणि आपलं अपरित नुकसान होणार आहे आणि त्या न्यायाचा तराजू हा तुमच्या बाजूने आहे असे मेहरबान कोर्टात सिद्ध करणे आवश्यक व जरुरीचे असते. नंबर तीन, हायकोर्टात तात्काळ याचिका दाखल करणे. जर आपल्या मूलभूत हक्काचं उल्लंघन होत असेल तर हायकोर्टात आपल्याला थेट याचिका दाखल करता येते आणि तात्काळ दिलासा मिळवता येतो. हॅबियस करप, मँडमन्स, सॅरिटेरिओ.
प्रोहिबिशन, सुओ वॉरंटो अशा प्रकार अशा स्वरूपाचे रिट पिटिशन असू शकते. नंबर चार, जलद सुनावणी अर्ज. कोर्टाकडे अर्ज करून आपण आपल्या दाव्यातील प्रकरणाला तातडीने तारीख आपण मागू शकतो. त्यामध्ये त्यावेळेस मात्र अर्जामध्ये स्पष्ट कारण नमूद करणं आवश्यक असतं. जसं की आपल्या आरोग्याची अडचण असेल, आपल्या मालमत्तेचं नुकसान होणार असेल, अशी अनेक कारणं आहेत जे आपण अर्जात नमूद करून मेहरबान कोर्टाकडे अर्ज करून प्रकरणाला, आपल्या दाव्याला तातडीने तारखा आपण मागू शकतो. नंबर पाच, बॅकडेट अर्ज, तात्काळ नोटीस. मेहरबान कोर्टाकडे आपण वकिलांमार्फत मेन्शन करून जवळच्या तारखा घेऊ शकतो. कारण आपण जर का मेहरबान कोर्टापुढे गेलो नाही, ज्या दिवशी आपली तारीख असेल त्या दिवशी आपण तारखेलाच मेहरबान कोर्टापुढे गेलो नाही आपल्या वकिलांसोबत, तर आपण मेहरबान कोर्टापुढे मेन्शन कशी करणार की आपल्याला जवळच्या तारखा मिळाव्यात? नाही तर दोन तीन महिन्याच्या लांबच्या तारखा आपल्याला हमखास मिळणार, कारण आपला बोर्डच एवढा मोठा असतो, दिवाणी दाव्यांच्या संख्याच एवढी मोठी असते की त्यासाठी आपल्याला अडचण काय आहे आणि आपली गरज काय आहे, आपलं कारण काय आहे हे मेहरबान कोर्टापुढे उभा राहून तुम्हाला मेन्शन केलं पाहिजे आणि जवळच्या तारखा घेतल्या पाहिजेत. अशा प्रकारे आजच्या भागात आपण भांडणतंटा टाळ टाळता यावा आणि भविष्यात वाद उद्भवू नये म्हणून आपला दिवाणी दावा सुरू होण्यापूर्वी किंवा दिवाणी दावा आपला सुरू झाला असेल तर या प्रमुख पाच गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि त्याचा अवश्य वापर केला पाहिजे. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर माहितीसाठी, सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारला जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.